बघितलं, काही मंत्री विधिमंडळामध्ये रम्मी खेळतात, काही मंत्री धमक्या देतात, काही वाकड्यातलं काम सुद्धा आम्ही सरळ करतो असंही म्हणतात. आणि आता तर कहरच झालाय की एका कुठल्या तरी ग्रामविकास अधिकाऱ्याने गर्दी केली नाही. एखाद्या गावामध्ये घरकुलाचं कार्य करायचं असेल तर तिथे असणारे सरपंच, सरपंचाबरोबर सर्व सदस्य, केंद्र सरकारचे सर्व अधिकारी आणि राज्य सरकारचे अधिकारी असं मिळून घरकुल दिलं जातं. हे कोणाच्या खिशातून दिलं जात नाही आणि कोणाच्या मंत्र्यांमुळे तिथं दिलं जात नाही. पण फक्त कार्यक्रमाला गर्दी नाही केली, चौदाशे घरकुलं ही त्या गावामध्ये दिली आणि तिथून फक्त सात ते आठ लोक आली म्हणून मंत्री महोदया चिडल्या. एखाद्या अधिकाऱ्याने चूक केली असेल, तिथं असणारा सीईओ, बीडीओ आणि तुम्ही मंत्री म्हणून नक्कीच कारवाई करू शकता, पण लोकात तुम्ही कानाखाली मारण्याची भाषा तिथं करत असाल हे योग्य नाही. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये स्पष्ट आपल्या सर्वांना कळतं, गर्दी झाली नाही म्हणून मंत्री महोदया तिथं चिडल्या आणि कानाखाली मारण्याची भाषा त्या ठिकाणी ते करत आहेत. आणि हा जो संदेश आहे याच्यामुळे जे काही मंत्री समिती आहे, नाही तर मंत जी आज आपण ज्याला हे म्हणतो मंत्रिमंडळ आहे त्यांची तर इज्जत गेलीच, पण महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत जी काही मंत्री होते नाही तर जी काही पद्धत होती त्याला सुद्धा कुठेतरी गालबोट या देशामध्ये लागला असं आपल्याला म्हणावं लागेल. ते जे काय घडलं, एक तर महामानवांच्या स्मारक नाही तर पुतळा असेल त्याला कुणीही हात लावला नाही पाहिजे, तिथं कुणीही त्या स्मारकाची विटंबना होईल असा प्रयत्न सुद्धा केला गेला नाही पाहिजे. जर कुणी करत असेल तर त्या व्यक्तीवर कारवाई होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनु अनुषंगाने त्या भागामध्ये, त्या गावामध्ये असणारे मुस्लिम समाज, हिंदू बांधव हे एकत्रित ज्या व्यक्तीने ते कृत्य केलंय त्या व्यक्तीला व्यक्तीच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका या सर्व लोकांची होती. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्या बाबतीत ते चर्चा झालेली आम्हाला समजते. पण लगेचच दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी काही सत्तेत असणारे जे नेते ते तिथं आले आणि त्यांनी तिथं सभा घेतली. आणि ती सभा झाल्यानंतर एक तर त्यांनी वातावरण गरम करण्याचा प्रयत्न तिथं केलाच, हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न तिथं झालाच, पण त्याच्यातच एक कुठला तरी व्यक्ती तो सुद्धा लोकल ग्रामस्थ नसून बाहेरून आला आणि तिथं राह राहत असताना त्यांनी एक फार चुकीच्या पद्धतीने ट्विट केलं. त्या ट्विटचाही विरोध आम्ही तिथं करतो आणि त्यानंतर वातावरण कुठंतरी गढूळ झालं. पण तिथं असणारे ग्रामस्थ हिंदू समाजाचे असू दे तर मुस्लिम समाजाचे, नाही तर कुठल्याही सर्व समाजाचे, त्यांचं मत एवढंच आहे की जो ग्रामपंचायतमध्ये नाही तर गावामध्ये असणारा सलोखा आहे समाजा समाजामध्ये तो टिकला पाहिजे. पण हे जे बाहेरून लोक येऊन वातावरण गढूळ करून कुठेतरी वा वातावरण हे हिंदू मुस्लिम नाही तर एक वेगळ्या पद्धतीचं करत असतील तर हे योग्य नाही, असं तिथं असणाऱ्या ग्रामस्थांची भूमिका आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की उद्या जर दंगल तिथं झाली आणि करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला तर दुकान गरिबाचंच जळतं, घर सुद्धा गरिबाचंच जळतं. मात्र राजकीय दृष्टिकोनातून पोळी हे काही ठराविक नेतेच तिथं भाजत असतात. त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच त्या बाबतीतला विचार केला पाहिजे आणि शांतता आणि सलोखा तिथं कसा मेंटेन केला जाईल यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. त्यांचं वक्तव्य आपण जर ऐकलं तर ते तर मंत्री आहेत, पण काही काळांसाठी ते प्रभारी मंत्री तिथं असतात. पैसा हा काय कोणत्या घरच्याचा नसतो, मंत्र्याच्या घरून तर पैसा येत नसतो. पण तिथं जर त्यांचं वक्तव्य आपण ऐकलं तर कुठंतरी त्यांचं असं मत असावं की जो काही तिजोरीमध्ये असणारा पैसा हा कदाचित जसं ते वापरतील तसा तो असतो. खरं तर त्यांना मला एवढंच सांगायचे, ज्यांच्यामुळे तुम्ही निवडून देता म्हणजे मायबाप जनता यांचा तो पैसा असतो. जबाबदारीने वक्तव्य करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि हा जो तिजोरीत असणारा पैसा जो गरिबाचा असतो तो गरिबाचा असतो, कोणाच्या घरच्यांचा नसतो. आणि बॅग भरण्यासाठी.